आले आहेत.
चला बाजूला साहेब, जरा इकडून या.
काय नाही आहे, काय येत नाही मी भेटणे. चाल थोडा जे करायचं ते करा, पोलिसांना बोला. तमाशे लावून बसले आहेत सर्व. चालेल, लोकांच्या विदर्भाच्या विदर्भाच्या लोकांच्या सहनशीलतेचा आता उद्रेक झालेला आहे, समजलं का? आणि आम्ही अशा पद्धतीने हे चालू देणार नाही आहे. तुम्हाला गेल्या वर्षी सांगितल्यानंतर याच्यात सुधारणा नाही आहे. मागच्या वेळेला दहा दिवसाचं अधिवेशन केलं, ते आता सात दिवसावर आणलं. पुढच्या वेळेला काय दोन दिवसावर आणणार आहे का? तमाशे करून ठेवलेले आहेत.
चला या बाजूला.
काय पडले हे करू नका, काय पडाय करत नाही मी, काय पडणार नाही कुठे कुठे जायचं तेवढं सांगा.
चला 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 साहेब, चला चला.
चला, अजिबात काय हे नाही. जे तमाशे जे लावलेले आहेत ते सगळे तमाशे सगळे बंद व्हायला पाहिजे. पुढच्या वेळेला जर अधिवेशन सात दिवसाचं केलं ना, अजिबात होऊ देणार नाही आम्ही. महिनाभराच्या खाली अधिवेशन झालं नाही पाहिजे विदर्भामध्ये.
वेगळा विदर्भ व्हायला पाहिजे का?
एक एक बिलकुल झालाच. अरे आम्हालाच करायचं आहे, आम्हाला या नालायक लोकांसोबत राहायचंच नाही आहे. हे सरकार दिवाळखोर सरकार आहे. यांच्यावर दहा लाख कोटीचं कर्ज आहे ऑलरेडी. ज्या सरकारवर ऑलरेडी दहा लाख कोटीचं कर्ज आहे, अशा या राज्यामध्ये, दिवाळखोर राज्यामध्ये राहून विदर्भवाल्यांना करायचं काय?
पुढे चला.
बिलकुल राहायचं नाही आम्हाला, काही मतलब नाही आहे. बिलकुल अलग हो जाओ. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे, वेगळा विदर्भ झालाच पाहिजे, त्याच्याशिवाय इलाज नाही आहे. हा, तमाशे मांडून ठेवलेले आहेत सर्व.
विदर्भाचा अनुशेष भरला गेला नाही अद्याप.
काही नाही, काय अनुशेष नाही, काही नाही आहे. ती विचारच नाही विदर्भवाल्यांना, काहीच समजत नाही आहे ते, अजिबात काही समजत नाही आहे.
मुख्यमंत्री तर बोलले हे अधिवेशन विदर्भासाठी आणि मराठवाड्यासाठी.
हा
मुख्यमंत्री विदर्भातलेच आहेत.
अहो, त्यांना असं आहे, मोठी तिजोरी लुटायला मिळाली आहे ना. जेव्हा महाराष्ट्राची मोठी तिजोरी लुटायला मिळाली त्यावेळेला ते विदर्भावर कशाला येतील? ते म्हणजे अच्छा आहे बाळा खाव. यांना विदर्भ वेगळा पाहिजे असेल तर यांना सत्तेतून खाली उतरवा, आपोआप विदर्भ मिळेल.
चला या, चला या, चला या साहेब, चला या, चला या साहेब, चला या, प्लीज प्लीज बाजूला.
हा, चला, कुठे जायचं काही तिकडे जायची गरज नाही. चला,
चला बाजू या, चला चला बाजू एक मिनिट या.
बिलकुल व्हायला पाहिजे, विदर्भ व्हायला पाहिजे.
तुम्ही बाजूला भाऊ, आता काय मीच आहे, मीच आहे, मीच आहे. हात नाही हात हात लावू.